कोविडच्या काळामध्ये काय बसून उद्योग काय, ते यूट्यूब्स बघायच्या आणि एक राज वेदम म्हणून एक त्यांच्या परिचयाचे आहेत, त्यांचं यूट्यूब मला कोणीतरी सुचवलं आणि ते ऐकत असताना 2, 3, 4 असे निलेशजींचे यूट्यूब आले. म्हटलं NileshOak कोण आहेत ते बघूया. आणि असं करून माझा यूट्यूबच्या माध्यमातून निलेशजींचा परिचय झाला. त्यावेळेला ती कोविड होतं, काय होणार आहे पुढे काय माहिती नव्हतं, कोणालाच माहिती नव्हतं. म्हणून मी निलेशजींना एक मेल टाकली की बाबा असं असं आहे, मला ह्या पुस्तक रूपांतर करावं असं वाटतंय, तर तुम्ही कळवा. त्यांनी कळवलं, पण त्या दरम्यान कोविडचा दुसराही अटॅक जोरदार आला आणि ते सगळं बारगळलं. पण माझं सुदैव असं आणि आपल्या सगळ्यांचंच सुदैव असं की त्यांनी नंतर आम्हाला कळवलं की are you still interested? म्हटलं येस, why not. मग कोण करेल भाषांतर, काय करेल? आणि मग अलकाताईंचं नाव पुढे आलं. अलकाताईंनी ते काम केलं आणि आम्ही ऐतिहासिक राम हे पुस्तक प्रकाशित केलं गेल्या वर्षी. आणि त्याच्या दोन आवृत्त्या, म्हणजे दुसरी आवृत्ती आता संपायला आली आहे, झटकन संपली, 6 महिन्यात पहिली आवृत्ती संपली. कारण त्याच्यात ऐतिहासिक राम म्हटल्यावर सीता कधी, राम, रावण वगैरे अशा फार भानगडी नाहीत. त्याच्यामध्ये निखळ निखळ इतिहास आहे, सणावळ्या आहेत. आणि इतिहास म्हटलं की सणावळ्या म्हटलं की आपल्याला तसा त्रास होतो, पण ते वाचताना अजिबात त्रास होत नाही, हे मी सांगतो. मग पुढे आम्ही ठरवलंच होतं की निलेशजींची सगळीच पुस्तकं करायची, त्याला त्यांनी होकार दिला. आणि त्याच्याचबरोबर जीवनराव जे आत्ता उल्लेख झाला ते अवघे 23-24 वर्षाचे आहेत आणि उत्कृष्ट त्यांनी इंग्लिश पुस्तक लिहिलेलं आहे. कलियुग आरंभ याच त्या अर्थाचं आहे, युगांत. पण मराठीमध्ये युगांत नावाचं पुस्तक आहे इरावती कर्वे यांचं, त्यामुळे तसंच पुन्हा घेणं मला फार उचित वाटलं नाही, म्हणून साधं कलियुग आरंभ हा विषय आम्ही त्याला शीर्षक दिलं आणि तेही सगळ्यांना आवडेल, कारण मुळात कलियुगाबद्दल आपल्याला जरा इंटरेस्ट असतोच की कधी सुरू झालं, काय कलियुग खोटं आहे खरं आहे इथपासून सुरुवात करून ती कधी सुरू झालं याच्याविषयी आपल्याला उत्सुकता असते. ती उत्सुकता, ते कुतूहल हे पुस्तक पूर्णपणे आपल्याला त्याचा न्याय देईल असं मला विश्वास वाटतो. आणि भाषांतरही उत्तम झालं आहे, मी त्यांना त्यावेळेलाही सांगितलं, आत्ताही पुन्हा सांगतो. तर असं हे पुस्तक आहे. आणि दुसरं आहे महभारत युद्धकाळ. आता महभारत हा इतका मोठा आणि इतका सगळ्यांना इंटरेस्टचा विषय आहे की किती म्हणजे महभारत असं म्हटलं आहे की महाभारतात काय नाही आहे, जगात जे नाही आहे ते महाभारतात आहे आणि महाभारतात आहे ते जगात कुठेही दुसरीकडे तुम्हाला मिळणार नाही, तसंच आहे ते. पण तरी देखील त्या अरुंधती आणि वसिष्ठ या ताऱ्यांबद्दल त्यांच्या जेव्हा लक्षात आलं की हा फिनॉमेना आहे, हे काहीतरी विशेष आहे, आणि त्याच्यावर <clears throat> निलेशजींनी 10-12 वर्ष त्याचं संशोधन करून तो तारा वसिष्ठ ताऱ्याच्या पुढे कसा काय आहे. जाता जाता एक गमतीची गोष्ट सांगतो. दक्षिणेमध्ये नवविवाहितांना अंगणात घेऊन जातात, गच्चीवर घेऊन जातात आणि वसिष्ठ आणि अरुंधती कसे एकमेकांबद्दल फिरतायत, कधी वेगळे झाले नाहीत, तसे तुम्ही होऊ नका, तशी तुम्ही शपथ घ्या, अशी एक प्रथा आहे. ते आणि तो खरं तारा आहे, ते अरुंधती नाव दिल्यामुळे तो ती स्त्रीलिंगी झालंय, पण तसं ताऱ्याला स्त्रीलिंगी पुल्लिंगी काहीच नसतं. पण अरुंधती तारा त्यांना वरती दिसला आणि आत्ता बघायला गेलो तर तो खाली आहे, बरोबर आहे ना? <laughs> तर तो खाली आहे, तर हा खालनं वरती गेला कधी? आणि मग त्यांची संशोधन वृत्ती जागृत झाली आणि ते अक्षरशः 10-12 वर्ष या त्यांनी ते मी वाचाल तुम्ही तेव्हा कळेल, 2 रात्र त्यांना सुचलं नाही काय याचं करायचं काय पुढे, आणि ते त्यांनी सगळं शोधून काढलं. त्यांना खरोखर नमस्कार आहे. आत्ताच्या काळात अशा प्रकारे संशोधन करणं दुरापास्त आहे आणि शिवाय ते इतिहास संशोधक मुळातले नाहीत, ते आहेत टेक्नोक्रॅट, अमेरिकेत होते त्या आणि आहेत, आणि तिथे त्यांनी वेळ काढून 10-12 वर्ष काम करणं हे खरोखर नमस्कारार्ह आहे. आणि म्हणून आपण ह्या सगळ्या पुस्तकाविषयी, त्यांच्या प्रवासाविषयी त्यांच्याचकडनं ऐकूया. निलेशजींकडे मी माईक देतो. नमस्कार.
आधी प्रकाशन करून घेऊया का? मग तो सलग बोलेल.
प्रकाशन तसं अनौपचारिक आहे. मी डॉक्टर जान्हवी केदारे यांना बोलवतो
तर मी सुचवण्याचा भाग एवढाच आहे की एकदा निलेश बोलायला उठले की मग आपल्याला मध्ये मध्ये अडथळा नको, त्यांचं पूर्ण ऐकूया.
आणि आमचे ॲडव्होकेट रामदादा आपटे यांनाही विनंती करतो की त्यांनी वरती यावं. निलेशजी.
डॉक्टर जान्हवी यांना मी खूप असंख्य वर्षांपासून ओळख आहे. तसंच रामदादा आमचे सगळ्यांचे रामदादा आहेत ठाण्यातले आणि खरं म्हटलं तर मुंबई हायकोर्टातले लिडिंग वकील आहेत. त्यामुळे ते आल्याबद्दल आम्हाला त्या दोघांचे औपचारिकरित्या आभार मानतोय. मी निलेशजींकडे आता माईक देतो, त्यांनी आपलं निवेदन करावं.
नमस्कार. सर्वांना आल्याबद्दल धन्यवाद. मी एकदा बोलायला उभा राहिलो आणि जर मुख्य विषय नसेल तर कुठून सुरुवात करायची, कुठे थांबायचं हा प्रश्न पडतो आणि मग ऐकणाऱ्यांना सुद्धा टेन्शन येऊ शकतं. म्हणून मी सांगतो की एक 20 मिनटं मी किंवा 25 मिनटं बोलेन, त्यानंतर आपण जर वेळ असेल तर थोडे प्रश्नोत्तरं करू आणि मग सेलिब्रेशन करू. 3 दिवसापूर्वी मी नागपूरला गेलो होतो. 3 दिवसाचा नागपूरला प्रोग्राम होता. सगळीकडे उत्तम प्रोग्राम झाला. एक नागपूरला उपस्थित असलेले मागे तुमचं एक मिनिटाकरता उभं राहिलात तरी चालेल. ओके, बघा, म्हणजे मी काहीतरी चांगलं बोलत असलो पाहिजे, ते मला नागपूरला ऐकायला आले होते आणि आता इथे परत ऐकायला आले आहेत. <laughs> तर तिथे नागपूर म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्य कार्यालय सगळ्यांना माहीत आहे. तर अर्थातच तिथे जाणं झालं, भेट झाली. जे काय म्हणूया आपण, त्यांचे मला टायटल्स येत नाहीत, पण आंबेकर तुम्हाला कदाचित माहीत असतील, जे ABVPचे होते. तर त्यांच्याबरोबर एक तासभर चर्चा झाली. हा मी मुद्दाम अशा करता सांगतोय की हे जे मला म्हणायचं आहे ना, हा जो विषयच आहे, म्हणजे माझाच विषय नाही, हा सगळा जो आपला भारतीय, हल्ली त्याला चांगलं गोंडस नाव आहे, इंडिक नॉलेज सिस्टीम, सगळ्यांनी ऐकलं असेल, IKS, युनिव्हर्सिटीमध्ये शिकवा असंही ते चालू आहे, म्हणजे नक्की काय असे लोकांच्या मनात प्रश्न आहेत. मी तिथे 3 वेगवेगळ्या युनिव्हर्सिटी किंवा कॉलेजमध्ये गेलो, इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट नागपूरमध्ये गेलो किंवा वुमन्स कॉलेज ऑफ आर्किटेक्चर आहे तिथे, त्याच्यामध्येही गेलो आणि ह्याच्यावरच लेक्चरसुद्धा दिली की higher education and Indian knowledge systems. तर ते नॉलेज सिस्टीम्सचं सांगताना असं मी एक उदाहरण दिलं, काही फार वेगळं असं नाही, की आपल्याला जे आईसबर्गची थिअरी तुम्ही ऐकलं असेल किंवा आपल्या हिमनगाची व्याख्या किंवा सिद्धांत काय असतं त्याच्यामध्ये, जो आपल्याला वर दिसतो तो सगळीकडे तुम्ही मॅनेजमेंटमध्ये तो बघितला असाल की वर जो दिसतो तो 7% असतो, जे 93% जे आहे ते सगळं खालीच आहे. त्यामुळे हे अशा करता सांगतोय की आंबेकरांबरोबर बोलताना त्यांनी मला असं म्हणाले की अच्छा, मग तुम्ही तुमच्या मते रामायण केव्हा झालंय किंवा महभारत केव्हा झालंय? मी म्हटलं माझ्या मते नाही, व्यासानी महाभारतात लिहिलंय त्या पुराव्याच्या आधारे महभारत हे 5561 BC मध्ये झालं. मग ते म्हणाले पण नाही, आणखी अनेक आहेत ना लोक, म्हणजे 100 वगैरे. म्हटलं ते 100 काय, 130 पेक्षा जास्त आहेत. त्यांची कारणं वेगळी असतील, कारणं मीमांसा करायला पाहिजे, पण ते सर्व चुकीचे आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये लोकमान्य टिळकांपासून मी सांगतोय, शंकर बाळकृष्ण दीक्षित, लोकमान्य टिळक, CV वैद्य, पावा काणे, सगळे करंदीकर, सगळी नावं घ्या. हे अशा करता कारण त्यांच्या खांद्यावर मी उभा आहे. म्हणजे त्यांनी केलेल्या ज्या काही गोष्टी आहेत त्यांनी जर त्या चुका केल्या नसत्या तर मी इथपर्यंत पोचलो नसतो. कारण त्यांनी ती चूक केल्यामुळे पटकन लक्षात आलं इथे त्यांचं काय चुकलं असेल, कारण मी त्यांच्या खांद्यावर उभा आहे किंवा खांद्यावर बसलेलो आहे, त्यामुळे ते शक्य झालं. रामायणाच्या बाबतीतही तेच. आता हे मी का सांगितलं मुद्दाम, कारण आपल्या आत्ताच्या ऑडियन्समध्येही अनेक लोक असतील की ते म्हणतात नाही ठीक आहे, पण मला अजून ना तुमच्या ह्याच्याबद्दल शंका आहे. शंका असणं चांगलं, पण शंकेचे पण दोन प्रकार आहेत. म्हणजे शंकाला आपण समजा डाऊट किंवा संशय असं म्हणूया. जर तुम्हाला प्रश्न असेल की मला हे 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 कळलंय पण हे शेवटचा पॉईंट कळला नसेल, तर मी सांगेन माझी पुस्तकं परत वाचा, माझे लेक्चर्स परत परत ऐका, हजारो लेक्चर्स आहेत. बरं हे विचारतो, आता अलकाताईंनी सांगितलं की त्या काही फार प्रसिद्ध नाहीत. मी तुम्हाला आता डेमॉन्स्ट्रेशन देतो की मी काही फार प्रसिद्ध नाही. ऑनेस्टली मला सांगा, तुम्ही इथे आज येण्यापूर्वी आज ऐकलं असेल नाव, आज येण्यापूर्वी NileshOak हे नाव तुम्ही कुणी कधी ऐकलं नव्हतं, असे जे असेल त्यांनी हात वर करा प्लीज. बघा आहेत ना. म्हणजे असं आहे, राजीव मल्होत्रा हे नाव ज्यांनी कधी कुणी ऐकलेलं नाही अशा लोकांनी हात वर करा. राजीव मल्होत्रा बघा, म्हणजे आपल्याला एक दोन लोक तर असं मिळतात. तर तसं काही नसतं. आता मी जिथे शिकलो, केमिकल इंजिनिअरिंग केलं UDCTमध्ये, तिथे आमचे सगळे म्हणजे माशेलकर हे सगळ्यांना नाव परिचित असेल, म्हणजे पद्मविभूषण किंवा पद्मविभूषण MM Sharma, Padma Bhushan JB Joshi, Padmashri आपले यादव, हे सगळे नाव आता आम्हाला माहिती आहेत म्हणून पद्मश्री पद्मभूषण म्हणतो. यातली मी तुम्हाला गॅरंटी देतो बऱ्याच लोकांना ही कोणतीही नावं माहीत नसतील. तर असं काही फार वाईट वाटून घ्यायची गरज नाही आपल्याला माहीत नसलं नाव तर. पण बॅक टू दिस, जर तुम्हाला असा जर संशय आला तर संशयामध्ये मला प्रश्न येतात. आता मला ओळख करून देताना सुद्धा अनेकांनी सांगितलं की यांनी बघा, यांनी मी तुम्हाला लिहिलं होतं ईमेलमध्ये, किंवा माझा तो थोडासा प्रश्न आहे, किंवा तुम्ही एक ओळख करून दिलीत. मी सांगेन की तो प्रश्न विचारण्यापूर्वी आपल्याला फार तयारी करावी लागते. नुसता कॅज्युअल प्रश्न मला पटत नाही याच्यानं काही होत नाही. ओपिनियन्सचा हा संबंधच नाही, हा विषयच ओपिनियन्सचा नाही आहे. मग काही ना वाटतं ह्याच्यात तुम्ही पडलात कसे, तर पडलात कसं ही काय असतं माहिती आहे का, जर मला चांगली जर कथा लिहायची असेल तर ती मला लिहिता येईल. म्हणजे मी म्हणतो मला समजा जर पुढे भारतरत्न मिळालं तर ते लहानपणी चपलांशिवाय कसा जात होतो आणि पैसे खिशात कसे नव्हते, या सगळ्या माझ्या कथा रेडी आहेत. फक्त भारतरत्नच मिळायचं राहिलं. म्हणजे अशा अर्थानं तुम्हाला सांगतोय की तुम्ही संशय घेण्यापूर्वी खरोखरच विचार करा. संशयाचे दोन प्रकार आहेत. आता भगवद्गीतेमध्ये यांनी उल्लेख केला की आपणच आपला सगळ्यात मोठा मित्र आणि आपणच आपला सगळ्यात शत्रू असतो. तसं भगवद्गीतेत एक असं आहे की संशयात्मा विनश्यती अज्ञश्च अश्रद्धानश्च संशयात्मा विनश्यती नसे ज्ञान नसे श्रद्धा संशयी नासला पुरा, असं विनोबांचं गीताईचं भाषांतर आहे. तो जो संशय आहे तो मनाचा संशय आहे आणि त्याच्यामुळे नाश होतो, हे अगदी सिद्ध आहे. पण जर तुम्ही न्यायदर्शनामध्ये गेलात, ओके, तर प्रमाण, प्रमेय, प्रयोजन, संशय, दृष्टांत, सिद्धांत, अवयव, तर्क, निर्णय असे 16 गोष्टी आहेत. त्यातला जो संशय आहे तो वेगळा संशय आहे. तो संशय बुद्धीचा संशय आहे. ओके, त्यातला एक फरक म्हणून तुम्हाला सांगतो की समजा सगळ्यांना आपल्याला अगदी आवडतं किंवा माझ्यासारखे लोक संशोधन करतात त्यांना अगदी हे जे म्हणाले ते अगदी खरं आहे. मला नागपूरला सुद्धा प्रश्न असा विचारला गेला की त्या ऑडिटोरियममध्ये तुम्ही होतात की अमेरिकेतल्या वेस्टर्न म्हणजे अमेरिका म्हणजे वेस्टर्न लोकांना हे तुम्ही कसं पटवून देणार की महभारत असं झालंय आणि त्यांना पटतं का, तुम्ही सांगतात ते पटतं का? म्हटलं मला हा पश्चिम म्हणजे वेस्टर्न वर्ल्डमध्ये कधीही प्रॉब्लेम आलेला नाही. त्या माणसाला जर विज्ञान बुद्धी असेल आणि बेसिक तर्कशास्त्र असेल तर असा कोणताही वेस्टर्न माणूस आलेला नाही की ज्याला ते कळत नाही. सगळा जो गोंधळ आणि जो आचरटपणा आहे तो भारतात आहे. म्हणजे भारताच्या इतिहासाबद्दलचं सांगतोय तुम्हाला. ह्याचं कारण काय माहिती आहे का, की जी एक तपश्चर्या पाहिजे ती तपश्चर्या करायची तयारी नसते. पटकन आपल्याला एखादं काहीतरी दिसलं त्याच्यावरून पुढे जायचं. हे परत परत मी तुम्हाला अशा करता सांगतोय की ते आईसबर्ग थिअरीसारखं आहे. 7% आपल्याला वर दिसतंय, पण जो माणूस जे काही संशोधन करत असतो तो 7% तुम्हाला बाहेर दाखवतो, 93% तुम्हाला माहीत नसतं. मी आता हे जीवनराव त्यांची मजा सांगतो. ते जीवनराव ते मला गुरु समजतात, लगेच मी काय असं पफ्ट होऊन कॉलर टाईट करत नाही, म्हणून कॉलर नाही आहे बघा, हे ना, तसं काही करत नाही. पण काय झालं, आम्ही हम्पीला भेटलो, आमचं ऑनलाईन कॉन्व्हर्सेशन होतं, तशातच ती मदत झाली. इनफॅक्ट त्यांनी ज्या पद्धतीनं ते पुस्तक लिहिलं आहे ते माझं तिसरं पुस्तक आहे. म्हणजे त्याचं ह्याही भाषांतर करणार आहेत भीष्म निर्वाण, आणि ते पब्लिश करणार आहेत. तर ते त्याने एक्झॅक्टली फॉर्मॅट घेतलं आणि तो म्हणाला हे मला फॉर्मॅट इतकं आवडलं की मी ते वापरू का? तर आपल्या भारतामध्ये काही ट्रेडमार्क किंवा पॅटर्न असा पूर्वीच्या पद्धत नव्हता. वापरू का म्हणजे काय, ते काही माझं नवीन नाही आहे, ते आपल्या न्यायदर्शनानं सांगितलेलीच गोष्ट आहे. तर दुसरा जो आहे प्रकार की जो बुद्धीचा संशय, हा फार महत्त्वाचा आहे. उदाहरणार्थ उपनिषदामध्ये असं तुम्हाला वाचायला मिळतं बघा की one who knows knows not, okay, one who does not know knows. याचा अर्थ काय, याचे अनेक प्रकारांनी अर्थ काढता येतात, पण त्यातला एक अर्थ असा आहे की one who knows knows not, म्हणजे त्याला म्हणतो मला सगळं माहिती आहे, म्हणजे त्याला संशय नाही आहे.
कोणत्याच गोष्टीचा संशय नाही. तर तो संशय बुद्धीचा फार गरजेचा आहे. त्याचं एक उदाहरण म्हणून सांगतो की मला सगळे लोक असं पकडायला म्हणून काय म्हणतात, अच्छा रामायण काढलं बरोबर, पण पुष्पक विमानाचं काय? तर पुष्पक विमानाचं अत्यंत सुंदर प्रकारानं उत्तर देता येतं, वेळेअभावी मी त्याच्यात जात नाही, पण तुम्हाला एक पुष्पक विमान या विषयावर दोन प्रकारचे संशय कसे होऊ शकतात हे सांगतो. जो मनाचा संशय आहे ना, म्हणजे संशयात्मा विनश्यती अशातला जो संशय आहे तो कसा म्हणतो की बघा, जोपर्यंत पुष्पक विमान तुम्ही मला दाखवत नाही, त्याचा पुरावा दाखवत नाही, तोपर्यंत मी रामायण मानणार नाही, रामायण हा इतिहास आहे असं मानणार नाही. अशी लोकं माहिती आहेत तुम्हाला? ओके, जर माहीत नसतील तर सांगतो, एक उदाहरण म्हणून नाव सांगतो, जयंत नारळीकर. ओके, आता ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो, जयंत नारळीकरांचं काय चांगलं काम असेल ते मला अजून कळलं नाहीये, माझ्या बुद्धीला कळलं नसेल, पण ज्यांना कळलंय त्यांना कळू दे. पण हे तुम्हाला मुद्दा मी सांगतो की ही जे लॉजिक आहे ना, म्हणजे त्यांचं नाही, अनेक लोकांनी केलेलं आहे, हे लॉजिकच नाहीये. याला तर्कदुष्टता असं म्हणतात. तो संशय हा मनाचा संशय आहे. कसं माहिती आहे का की एखादा माणूस म्हणतो की जोपर्यंत मला तुम्ही दाखवत नाही पुष्पक विमान किंवा पुष्पक विमानाचा पुरावा, तोपर्यंत मी रामायण मानणार नाही. अमेरिकन लिंगोमध्ये म्हणतात गेट लॉस्ट, हू केअर्स. म्हणजे आपल्याला हा जो प्रॉब्लेम आहे ना की कोणीतरी दुसऱ्यांना मानलं पाहिजे म्हणजेच आपल्याला बरं वाटेल, ही अत्यंत चुकीची समजूत आहे. का लोकांना समजत नाही याचं सुद्धा भगवद्गीतेत वर्णन आहे. अज्ञस्य म्हणजे आपण सॉरी अज्ञस्य म्हटलं, अधर्मम धर्मम इति या मन्यते तमसावृता सर्वार्थान विपरीतांश बुद्धी सा पार्थ तामसी. मला पूर्वी फार त्रास व्हायचा की आपण एवढं सगळं स्पष्ट सांगतो, या माणसाला का कळत नाही, म्हणजे महभारत रामायण नाही सांगत, अगदी आधीचे विषय कॉर्पोरेट. नंतर माझ्या लक्षात आलं की प्रत्येकाची बुद्धी ही काही सारखी नाही आहे, त्याच्यामध्ये सत्व रजतमाचे वेगवेगळ्या गोष्टी आहेत. मग तामसी माणसाला आपण जे सांगतो त्याच्या बरोबर उलटं समजतं. सर्वार्थान विपरीतांश बुद्धीचा पार्थ तामसी. ओके, तर ह्याच्यामध्ये काय होतं, कोणतरी म्हणतो की मला तुम्ही दाखवा, याला मी नाव दिलंय तामसिक स्केप्टिक. तो दुसऱ्यावर ठेवतो की तुम्ही करा आणि मला सांगा. अरे कशाला करेल, तो तुझा प्रॉब्लेम आहे. बाकी लोकांना रामायणामध्ये पुष्पक विमान आज दिसत नाही त्याचं इंजिन, म्हणून काही कोणाला प्रॉब्लेम झालेला नाही. तुम्हाला होतोय, चांगली गोष्ट आहे. आता ह्याचा बुद्धीनं कसा विचार करता येतो त्याचं एक तुम्हाला उदाहरण देतो आणि वाल्मिकी रामायणातले पुरावे सांगतो. आपल्याकडे इंजिन तर काही मिळालं नाही आहे, आर्किओलॉजीमध्ये काही फॉसिलाइज इंजिन मिळालं नाही आहे, GE 90 वगैरे असं काही मिळालं नाही आहे विमानाचं. पण जर तुम्ही वाल्मिकी रामायण वाचायला लागला तर फार पुष्पक विमानाबद्दल तुम्हाला इंटरेस्टिंग गोष्टी सापडतात. त्या गोष्टीवर आज आपण डिस्कस करू शकतो. याचं कारण मागच्या 150 वर्षामध्ये राईट ब्रदर्स किंवा आपल्या इथले कोण होते तुळपुळे, काय नाव विसरलो, तळपदे, यांनी जे प्रयत्न केले त्याच्यातून विमान निर्माण झालं आणि आता आपल्याला सगळ्यांना विमानातून आपण ऑलमोस्ट सगळ्यांनी प्रवास केलेला आहे. म्हणून तुम्हाला ते मी काय सांगतो ते पटेल. तर जर तुम्ही वाल्मिकी रामायण वाचायला लागला तर आपण म्हणू ठीक आहे, काही त्याचं इंजिन मिळत नाही आहे, पण काही असे पुरावे मिळतात का की ज्याचं आपल्याला आज कंपॅरिझन करता येईल? आणि आज नशिबानं आपल्याला ते करता येतं. कारण काही वर्षापूर्वी समजा 400 शिवाजी महाराजांच्या काळामध्ये आपण असतो तर पुष्पक विमानावर काही फारसं बोलताच आलं नसतं, कारण तेव्हा विमान नव्हतं. आत्ता मॉडर्न जे विमान असतं ते नव्हतं. आता जर तुम्ही वाल्मिकी रामायण वाचलं तर तुम्हाला काय वर्णनं मिळतात? 2-4 सांगतो तुम्हाला, आणखी अनेक सुद्धा आहेत. की पुष्पक विमान हे असंच काहीतरी जादूनं मंत्र म्हटला की ते अस्त्र जसं येतं तसं नव्हतं. जेव्हा हनुमान जातो लंकेमध्ये तेव्हा ते त्यांना पुष्पक विमान पॅलेसच्या बाहेर, रावणाच्या पॅलेसच्या बाहेर उभं केलेलं दिसतंय. राक्षस त्याचं संरक्षण करतायत. चार चार काय म्हणतो आपण त्याला, टस्क असलेले हत्ती त्याचं रक्षण करतायत. आता 4 टस्क असलेले हत्ती आता नाहीत. आता कोणी बघितलंय का झूमध्ये? 2 वाले बघितलेत, पण 4 वाले होते. आता त्याचं पॅलिओन्टॉलॉजी हा ज्यांचा विषय असेल त्यांना कळेल की 9000 BC पर्यंत गोम्फोथेरे असे नावाचे 4-4 सुळे असलेले हत्तीसारखे प्राणी होते. आणि मी रामायण सांगितलंय 12,000 BC म्हणजे 14,000 वर्षापूर्वी, म्हणजे तेव्हा ते असू शकतं. म्हणजे ते प्रत्यक्ष तिथे उभं असलेली गोष्ट होती. दुसरं वर्णन असं आहे की कोणत्याही अनेक वेळा ते पुष्पक विमान आकाशात उड्डाण करतंय आणि परत जमिनीवर उतरतंय. कधीही ते मॅजिकल झाल्यासारखं इथे आपल्या पार्किंग लॉटमध्ये आलं असं कुठेही वर्णन नाही. ते नेहमी गावाच्या बाहेर उतरतं असं त्याचं वर्णन येतं. दुसरं वर्णन असं येतं, तिसरं वर्णन की जेव्हा ते वर जातं तेव्हा प्रचंड नॉईज करतं, प्रचंड त्याचा आवाज होतो. आता सगळ्यांना आपल्याला जेट इंजिनचं इथलं माहिती आहे. दुसरं असं त्याच्यामध्ये वर्णन येतात की हवेच्या फ्लोमुळे असं म्हणूया की ते अस्थिर होत असे, हवेच्या करंट्समुळे विमान अस्थिर होत असे. किती जणांना टर्ब्युलन्सचा अनुभव आहे विमानामधून जाताना? आता हे जर घेतलं तर शेवटचं एक सांगतो, अशा अनेक मी सांगू शकतो गोष्टी. जेव्हा राम रावणाला मारतो आणि विभीषण म्हणतो की येऊन माझं तू आदरातिथ्य घे, राम म्हणतो नाही मला असं घेता येत, मला तिकडे भरत माझी वाट बघतोय, 14 वर्ष झालेली आहेत, मला जायला पाहिजे. विभीषण म्हणतो काही काळजी करू नकोस, आपल्याकडे पुष्पक विमान आहे ना, तुला ते एका दिवसात अयोध्येला घेऊन जाईल. आता इंडिगोची सर्व्हिसेस बघा काढून कसं होतंय, म्हणजे मलेपासून, मले म्हणजे तिकडे ते रावणाची लंका आहे, तो वेगळा विषय, त्यात आपण जाऊया नको, पण विषुववृत्तापासून ते तुम्हाला अयोध्येपर्यंत जायचंय, एका दिवसामध्ये तो जायची ही खात्री देतोय विभीषण. आणि काहीतरी फार मोठं बघा माझ्याकडे काहीतरी आहे असं नाही सांगत आहे, कॅज्युअली अरे आहे ना आपल्याकडे, आपल्याकडे आता म्हणतात ना आहे ना गाडी, सोडतो तुला अंधेरीला, तसं म्हटल्यासारखं तो म्हणतो एका दिवसात जाईल. ह्या सगळ्या जर गोष्टी एकत्र आणल्यात, आपल्याला अजूनही इंजिन मिळालेलं नाही, त्यावेळी फ्युएल काय वापरत होते माहीत नाही, कसं दिसत होतं हे माहीत नाही, पण तरीसुद्धा अशी काहीतरी वस्तुस्थिती आहे. मग ह्याचं मी आणखी संशोधन करू शकतो का? असं करून जर तुम्ही स्वतः संशोधनाची जबाबदारी घेतली तर तो संशय हा बुद्धीचा संशय होतो.
आणि त्याच्यावर तुम्ही पुढे प्रगती करू शकता. दुसरा एक जनरल विचारला जाणारा विषय म्हणजे हे तुम्हाला कसं काय पडलात तुम्ही केमिकल इंजिनिअरिंग ह्याच्यावर. त्याचं मी तुम्हाला एक सहजच म्हणजे तीच सांगितलेली कथा सांगतो मी तुम्हाला. पण त्याचं असं असतं की जेव्हा आपल्याला एक जिज्ञासा असते, तुम्ही अनेक विषयामध्ये काम करत असता. परत भगवद्गीतेत सांगायचं म्हणजे अधिष्ठानम तथा करता करणम च पृथक विदम विविधाश्च पृथक चेष्टा. मी तर म्हणतो don't put all eggs in one basket. त्याचं येतं विविधाश्च पृथक चेष्टा दैवम चैवात्र पंचमम. सगळे दैवी फोर्सेस असतात, ते एकत्र येतात आणि आपल्याला काहीतरी यश मिळतं. सांगायचा मुद्दा असा की ज्याच्यामध्ये यश मिळतं त्याच्याबद्दल आपण बोलतो. ओके, आता उदाहरणार्थ आपल्याबरोबर ते आज बोलू शकत नाहीत, पण डॉक्टर विद्याधर ओक ऑडियन्समध्ये आहेत, दुसरे ओक पण आहेत तिथे. ओके, तर त्यांनी 22 श्रुतींची जी केलेली आहे, सगळ्यांना तुम्हाला पेटी केलेली आहे, माहिती आहे. आता त्याच्यावर त्यांनी किती तपश्चर्या केले, तुम्ही त्यांचे यूट्यूब व्हिडिओ बघितले असतील, म्हणजे आपले जी फिजिक्सची एक्सपेरिमेंट असायची ना फ्रिक्वेन्सी करताची, ती करून बरोबर तो सूर मिळतो. ते केल्यानंतर त्यात ते यशस्वी झाले म्हणून त्यांनी त्याच्यावर पुस्तक लिहिलं. त्यांनी अनेक गोष्टी केल्या असतील, ज्याच्यात यशस्वी झालो नाही त्याच्याबद्दल ते काही पुढे लिहित नाही. तसंच माझं ह्या गोष्टीमध्ये यशस्वी झालो म्हणून ते आपण त्याविषयी आज बोलतोय. माझं जे पहिलं पुस्तक म्हणजे आता महाभारताचा युद्धकाळ, when did the Mahabharat war, हे 2011मध्ये प्रसिद्ध झालं होतं. आणि त्यानंतर माझा मित्र, म्हणजे मुंबईतलाच मित्र पण अमेरिकेत असतो तो, आणि त्याची पत्नी दोघंही माझे मित्र आहेत. तर ते दोघं बोलत बसले होते आणि त्याच्या पत्नीनं त्याला विचारलं की अरे मला असं संदीप काय काय असेल रे, म्हणजे निलेश आता तुझ्या बरोबरचा आणि केमिकल इंजिनिअरिंग करतोय, जीमध्ये काम करतोय, असं काय झालं असेल की त्याला असं वाटलं की आपण महाभारतावर डेटिंगवर काम करूया. तर त्याने एकाच शब्दामध्ये त्याचं उत्तर दिलं. ते फार चांगलं उत्तर आहे, म्हणजे ते सगळ्यांना आपल्याला उपयोगी होतं जे करतात अशी लोकं त्यांना. तो एका शब्दात म्हणाला, खाज. ओके. आणि याचं दुसऱ्या अर्थानं असं की खरोखर जेव्हा आपण करतो ना तेव्हा आपल्याला कळत नाही आपण का करतो. म्हणजे तो एका आपण त्या धुंदीतच असतो आणि त्या धुंदीमध्ये ते होऊन जातं. नंतर सुरुवातीला असंही वाटतं, म्हणजे माझं पुस्तक लिहिल्यावर मला वाटलं वा वा मी ते पुस्तक लिहिलं, म्हणजे plastic sales person writing a book on Mahabharata हे काहीतरी ग्रेट असल्यासारखं. पण नंतर जसं ते तुम्ही परत परत वाचत जाता, म्हणजे मी सुद्धा माझं पुस्तक वाचतो अनेक वेळा आणि प्रत्येक वेळी मला वेगवेगळ्या इन्साइट्स मिळतात. त्यातली एक इन्साइट्स अशी, तेही मुद्दाम या विषयानं म्हणून सांगतो की तुम्ही जेव्हा आता प्रश्न विचाराल समजा प्रश्नोत्तरामध्ये किंवा इतर वेळी तुम्ही ईमेलमधून प्रश्न विचारता, तर तुम्हाला असं वाटत असतं की नाही पण ह्या प्रश्नाचं यांनी उत्तर दिलेलं नाही, आणि ते खरं असू शकतं. पण मी तुम्हाला असं सांगतो, म्हणजे मी माझा एक 20चा ग्रुप आहे रिसर्चर्स लोकांचा, संशोधक लोकांचा, असा अनऑफिशियल अनौपचारिक जगभर पसरलेली लोकं आहेत, त्याच्यामध्ये अनेक नावं आहेत. आता इतक्या त्या ओळखी असतात. आता इथे शंतनू समोरच्या लाईनमध्ये बसलेले आहेत, समोरच्या रांगेमध्ये. त्यांचा किती 10 वर्ष असतील, 10-12 वर्षांचा हे आहे संबंध. ते त्यांना काही एखादं आर्टिकल मिळालं की लगेच ते शेअर करतात. हे मी तुम्हाला परत परत सांगतो की तो भगवद्गीतेत सांगितल्यासारखंच की उपद्रष्टा हनुमंताच भर्ता भोक्ता महेश्वरम, तुम्ही करायला लागलात चांगलं कामं की लोक मदतीला पुढे येतात. तसं इतक्या गोष्टी आहेत. मुमुक्षु सावित्री म्हणून अमेरिकेमध्ये आहेत, त्यांचं ते खरं नाव नाही, टोपण नाव आहे ते ट्विटरमधलं. तर मी असं काहीतरी सगळ्या लोकांना सांगत होतो की 7500 वर्षापूर्वी महभारत झालं, पण मग कृष्णाच्या द्वारकेचं काय? अरे कृष्णाच्या द्वारकेचं काय असा हवेत प्रश्न विचारू नका, कृष्णाच्या द्वारकेचे सगळी उत्तरं दिलेली आहेत. पण तरीसुद्धा मी असं म्हणत होतो, असा काही पुरावा मिळेल का की ज्याच्यामध्ये नक्की दाखवता येईल की ते 5000 वर्षापूर्वी झालं, हे सगळ्या आपल्या लोकांच्या मनात जे बिंबलेलं असतं ते काढून टाकता येईल. म्हणजे काढून टाकायचं की नाही हा प्रत्येकाचा प्रश्न आहे, पण पुराव्यानिशी दाखवता येईल. मी कुणाला काही विचारलं सुद्धा नव्हतं, हे माझ्या मनात विचार आला, मी मजा सांगत नाही. बरोबर पुढच्या 24 तासामध्ये त्या मुमुक्षु सावित्रींना मी काही बोललेलं नाही, त्यांनी मला एक पेपर पाठवला, म्हणजे निलेशजी हा तुमच्या कामाला बहुतेक उपयोगी येईल. आणि त्याच्यामध्ये जो पुरावा होता इंडोनेशियातला तो असा होता की त्या मधल्या काळामध्ये 3500 BC ते 1500 BC हा जो काळ आहे की ज्याच्यामध्ये शंभरातले सगळे लोक तिथे महभारत झालं असं म्हणतात, तिथे कोणताही सुनामी आलेली नाही जगभर, किंवा समुद्राची जी पाण्याची जी पातळी आहे ती वर गेलेली नाही. म्हणजे इतका तुम्हाला पुरावा मिळतो. आणि त्याच्याबरोबर उलटा 5525 BC ला कृष्णाची द्वारका पाण्यात बुडाली, त्याचे जगभरचे पुरावे तुम्हाला मिळतात. म्हणजे पुरावे थांबतच नाही, 30 पुरावे झाल्यानंतर मी थांबलो. म्हणजे अशी एक तुम्हाला एक इंटरेस्टिंग गोष्ट त्याच्यामधून मिळत जातात. वेळेच्या अभावी म्हणून मी तुम्हाला थांबतो याच्यावरच, थोडंसं ओपन एंडेड काही 2-4 गोष्टी सांगितल्या. किती वेळ असेल तो सांगा, आपण एक थोडेसे प्रश्नोत्तर करू. 10 मिनिटं प्रश्नोत्तर घेऊ. प्रश्न नाही नाही मी थांबतो, हे बोलताना प्रश्नोत्तरातच होईल. मी थांबलो तर परत मग ते डेंजरस असतं, मग थांबत नाही मी एकदा परत सुरू झालं तर. पण प्रश्नोत्तर आपण करू. आणि प्रश्न विचारताना प्लीज मिनी लेक्चर न देता फक्त प्रश्न विचारा, म्हणजे what, where, why, how etcetera. त्याच्याचा शेवट.